नमस्कार. प्रथमतः मी आपली सगळ्यांची माफी मागतो. मी हा कार्यक्रम विसरलो होतो, उशिरा आलो. दवाखान्यामध्ये काम करत असताना बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की त्यावेळेस असं काहीतरी होत असतं आणि मला म्हणजे भीती वाटत नव्हती, कारण दाभोळकर साहेब इथे होते, म्हणजे ते नक्की बोलते. महेश इथं होता मला माहीत नव्हतं, मी आलोच नसतो. आणि या दोघांनी तुम्हाला म्हणजे महेशचं तर मी आत्ताच ऐकलं, तुम्ही पाहिलं असेल की वाचन कशाला म्हणतात, म्हणजे महेशने जे सगळे हे सांगितले किंवा असं आपण केलं पाहिजे. तर आता हे संपादकांच्या मध्ये आता कमी होत चाललेलं आहे, पण मला खूप आनंद झाला की पुस्तकं वाचून त्याच्यामधली माहिती गोळा करून कविता असणे, कवितेची माहिती गोळा करणे, आपण हे काही करत नाही. काही झालं की आता गुगलमध्ये जातो आणि त्या गुगलमध्ये नसेल तर तो जगात नाही असं त्याचा विचार करतो. बरं, गुगलमध्ये कोण लोक टाकतात? ज्यांना काहीही काम नाही असेच लोक गुगलमध्ये टाकतात. जे काम करतात ते गुगलमध्ये जात नाहीत आणि मग त्यांचं काम तुम्ही गुगलमध्ये बघता, अडचणीचा विषय आहे. तर त्यामुळे गुगललाही सांगायला पाहिजे की कामाच्या माणसाचं पण तू गुगलमध्ये घेत चल म्हणून, कारण त्याला वेळ नसतो आपलं काम लिहायला. आणि ज्याला काही वेळ आहे किंवा काम नाही तो लिहित बसतो असं इकडे तिकडे आणि ते बाहेर येत. तर त्यामुळे असे पुस्तकं वाचणे, कारण विषय खूप चांगला आहे, स्वप्न पहा आणि स्वप्न जगा. आणि मला तो आवडीचा विषय आहे, कारण मी स्वप्न पाहिले आणि आजपर्यंत स्वप्न जगत आहे, कारण स्वप्न पाहिल्याशिवाय जगता येत नाही. आणि सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो अंधश्रद्धा, कारण त्यांच्या समोर एक उदाहरण मला सांगणं फार गरजेचं आहे की तुम्हाला प्रकाशाची स्पीड माहिती आहे, विज्ञानाने सांगितली, वाऱ्याची स्पीड, हवेची स्पीड माहिती आहे, विमानाची स्पीड माहिती आहे, म्हणजे जगामध्ये जे काही फास्ट चालतं हे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण ते आज मी तुम्हाला चुकीचं ठरवणार आहे. याच्या पेक्षाही जास्त स्पीड असते ते अंधश्रद्धेची. एक सुंदर उदाहरण सांगतो. मी अधिष्ठाता झालो आणि एक 10 दिवसानंतर मला एका माणसाने फोन केला की मी फलाण्या फलाण्या कल्याणहून बोलतोय. म्हणलं बोला. तुमच्याकडे कुराण आपटून एका बाईने कुराण आपटिलं म्हणून तिला मुलगा झालाय आणि त्या मुलाला सेफ्टी आहे आणि असा मुलगा जे जे मध्ये जन्मलाय, अशी बातमी ही खरी आहे का?
असं जेव्हा मला सांगितल्यानंतर मी पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्यांना सांगितलं 100 पोलीस पाठवा. त्यांनी मला सांगितलं, साहेब टीव्ही बघितला आम्ही, पेपरात बातमी नाही, कुठल्याही टीव्ही चॅनलवर बातमी नाही, मग तुम्ही 100 पोलीस का मागवता? त्याला मी सांगितलं तुम्ही मागवा पोलीस 100 या, हे मी तुम्हाला सांगतो डीन म्हणून. आणि तुमच्या माहितीवर सांगतो की कुठल्याही टीव्ही चॅनलला ही बातमी हे लोक जमण्यापूर्वी आली नव्हती. आणि ही घटना जेव्हा घडली, मला असं वाटतं तेव्हा 2-2:30 वाजले असावे, तर संध्याकाळच्या 5 वाजता माझ्या जे जे हॉस्पिटलमध्ये 5 लाख लोक आले होते. 5 लाख. मला सांगा ही स्पीड कशाची म्हणायची? 5 लाख लोक 2.5 तासामध्ये जमणे, कशाला? सेफ्टी असलेलं बाळ बघायला. तर आपल्या देशामध्ये इतक्या जोरात अंधश्रद्धा आहेत की तुम्ही काहीही करा, त्याची अंधश्रद्धा जर झाली नाही तर तो भारत देश नाही, काही करा. आणि आपण एकाच गोष्टीत धन्य मानून जगतो. आपण चीनच्या पुढे का नाही? त्याचं कारण आहे त्यांच्याकडे विज्ञान राज्य करतं, आपल्याकडे अंधश्रद्धा राज्य करते. आणि त्या एवढ्या गोष्टीमुळे आपण एवढे मागे आहोत. कशाची अंधश्रद्धा? डोळे दान करायचे, काय अंधश्रद्धा? भूताचा जन्म मिळतो. बघितलाय का भूत? नाही. अंधश्रद्धा आहे, डोळे देणार नाही म्हणजे देणार नाही. पुढे पुनर्जन्म मिळत नाही. बघितलाय का पुनर्जन्म? नाही. डोळे दान करणार नाही. बरं, ह्या अंधश्रद्धा कोणी काढल्या? त्या अशा माणसांनी काढल्या की जो माणूस पहिली दुसरीमध्ये गावामध्ये गेला नाही, शाळेत गेला तर 10 वेळा नापास झाला, बापाने त्याला हकलून दिलं आणि त्याच्यानंतर तो हिमालयात जाऊन बसला. हिमालयामध्ये कटिंग करण्यासाठी कोणी नसतं म्हणून दाढी आणि ते कपडे घातले आणि त्याच्यानंतर त्याने येऊन सांगितलं की ही असं नाही, पुनर्जन्म मिळत नाही. कोणी सांगितलं? 100% अशिक्षित, कुठेही नाही शिकणाऱ्या माणसाने भगवे कपडे घालून सांगितलेली गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा. आणि ती आपण ऐकतो, त्यांच्या आपण पाया पडतो. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. माझ्या गावाच्या जवळचा माझ्याबरोबर पहिलीच शिकलेला एक पोरगा, तो आता शास्त्री आहे, मोठं नाव आहे, कीर्तन तुम्ही ऐकलं असेल त्यांचं. तो पहिली दोनदा नापास झाला, पहिलीत कोणी नापास होत नाही, चौथी पास झाला.
चौथी नापास झाला आणि त्याच्यानंतर बापाने मारलं म्हणून पळून गेला. फार वर्ष त्याची माझी भेट नाही. आणि मुंबईत आता 4-5 वर्षापूर्वी तो कीर्तन करायला आला, लोकांनी सांगितले 1 लाख रुपये घेतो. आणि एका पुलावर त्याची माझी भेट झाली. म्हणलं तू कसं काय इकडं? तू म्हणलं म्हणे मी आता महाराज आहे. म्हणलं मग पण तू महाराज कसा? ते म्हणे नाही, लोक माझ्या पाया पडतात. म्हणलं आता कुठे चाललाय? त्याने ज्या मंत्र्याचं नाव सांगितलं त्यांचं नाव सांगत नाही. मग त्या मंत्र्याला भविष्य सांगायला चाललो. अरे म्हणलं पण तुला त्याचं नाव केशव आहे. म्हणलं केशव, पण तुला काय कळतं त्याच्यातलं? म्हणलं तुला माहित आहे, त्याला कुठं माहित आहे मला काय कळतं? मी त्याला म्हणलं त्या मंत्र्याला फसवून ये आणि माझ्याकडे चहा पे, हा ते करतो, पण कुणालाही सांगू नको माझं नाव केशव आहे. का नाही म्हणलं माझं नाव फार बदलले आता, आता मी शास्त्री आहे म्हणे. तर हे सगळी माणसं आपल्या देशात आहेत आणि म्हणून आपण कुठेही पुढे येत नाही. आणि स्वप्न आता तुम्ही सांगा, चीनचं स्वप्न बघा, काय स्वप्न आहे चीनचं? पक्ष कुठलाही सत्तेत येऊ, लोकसंख्या वाढली नाही पाहिजे, स्वप्न आहे. पण हे त्यांचा नॅशनल अजेंडा म्हणतो याला. आणि मग काय, आपली लोकसंख्या जेव्हा 80 कोटी होती, त्यांची लोकसंख्या 99 कोटी होती. आज आपली लोकसंख्या 118 कोटी आहे, त्यांची 99 कोटीच आहे. आपण 40 कोटी वाढलो, त्यांचा एकही माणूस नाही वाढला. आणि म्हणून ते यशस्वी आहेत. कुठलंही धोरण करत असताना ते धोरण राष्ट्रीय धोरण म्हणून आपण करणं गरजेचं आहे. आपण ते करत नाही. भारत देशाला सगळ्यात महत्वाची गरज काय असेल तर लोकसंख्याचा खरंच भस्मासूर आहे. याने सगळं कमी पडणार आहे, पाणी कमी पडणार आहे, जागा कमी पडणार आहे, बाकी सुविधा सोडा, आणि थोड्या दिवसांनी हवा कमी पडणार आहे. आणि म्हणून आपण ह्याचा कधी विचार करत नाही. आता स्वप्न बघायचे म्हणजे काय बघायचं? इथे बाराखडी लिहिले म्हणून सांगतो. बाराखडीचा माझ्या जीवनात फार मोठा इतिहास आहे. तुम्हाला आता सगळ्यांना माहित आहे की मी खेड्यातनं आलो वगैरे वगैरे, सगळं माहीत झालं तुम्हाला. पण मी खेड्यातनं आल्यानंतर मी नेहमी स्वप्न बघायचं, जर माझं शिक्षण झालं नाही माझं काही खरं नाही. का? मजुरी इकडे तरी जाय, नाही तर मजुरी तरी कर, दोन्हीपैकी एक. आणि दर रविवारी मी मजुरी करायचो आणि तो सावकार माझ्या हातावर 1 रुपया टिकवायचा असं, तो 1 रुपया घ्यायचो. घरला आल्यास वडील सांगायचे, मग आता ह्या महिन्याचे 5 रुपये जमले असतील, मला दे.
कारण तेव्हा ते कधी कधी दारू प्यायचे आणि मग अडचणी निर्माण व्हायच्या. पण त्यासाठी शिकलो. पण शिकत असताना ज्या गावामध्ये शिकलो, हे बघा, इच्छाशक्ती असेल सगळं करता येतं. बाराखडीमध्ये तेव्हा जिथे प्रोनाऊन्सिएशन नावाची, उच्चार नावाची गोष्ट असते, उच्चार. मी खेड्यात शिकल्यामुळे खेड्यातल्या मास्तराचे उच्चार आणि माझे उच्चार सारखेच, कारण मास्तरांनी शिकवलं. मग त्याचे उच्चार कसे, मला परळीला आल्यानंतर मला उच्चार करायला शिकवले. एक टॉपिक वाचून दाखवला मी, त्याच्यात लिहिलं होतं स्टमक, स्टमक, स्टमकला स्टमक म्हणावं हे मला आता कळतं, पण तेव्हा माझा मास्तर गुरुजी होता, ते गुरुजी म्हणायचं स्टमच, मग मी म्हणलं स्टमच, त्यांनी मला नापास केलं. पण ती माझी चूक नाही, प्रोनाऊन्सिएशन माझ्या मास्तरने शिकवले. हेच प्रोनाऊन्सिएशन घेऊन मी मुंबईत आलो. पण मुंबईत काय तुम्हाला माहित आहे माझा स्वभाव. मग इथं आल्यानंतर इथे सगळे जास्त करून कोकणी सरकारी नोकर आहेत जे जे मध्ये. मग मी आल्यानंतर काम नाही करणे, काम चुकवणे, सरकारी नोकरी का धरली जाते? काम नाही करण्यासाठी. ज्याला सरकारी नोकरी मिळाली त्याने काम करायचं नाही, हा नियम आहे. आणि काम करायचं नाही हा त्यांचा अधिकार आहे, बाकी काहीच असू शकत नाही. कायम अधिकार, काम करायचं नाही. मग आता ह्यांना जर काम, मी खेड्यातनं आलो, ह्यांना सांगितलं काम करा, राग यायचा, काय नालायक आहे. गावाकडे नालायकी शिवी नाहीच हो, गाढव नालायकी शिवी नाहीच आहे, हे साधं बोलणं आहे. आता त्या लोकांनी एका दिवशी मोर्चा काढला, मुर्दाबाद. काय झालं तर तेव्हा माझ्यासमोर एक कुलकर्णी म्हणून बसले होते, ते शिक्षक होते, हे आपल्या इंडो अमेरिकन क्लासेसमध्ये शिकवायचे. तर त्याने सांगितलं, लहाने तुझा हात चांगला आहे पण तोंड सुधारलं पाहिजे. म्हणलं का? तुझे प्रोनाऊन्सिएशन खराब आहे. आता वय 39, आता काय बदलेल सांगा ना मला. पण मास्तर मनुष्य कुणालाही बदलू शकतो. त्यांनी सांगितलं उद्यापासून ट्युशनला यायचं, 5 ते 7 मी वाट बघणार. हा मास्तर असा उभा राहायचा आणि माझी वाट बघायची. ह्या मास्तरने 39 वर्षी माझ्याकडून 5000 इंग्रजी शब्द पाठ करून घेतले, प्रोनाऊन्सिएशन सहित शिकवलं त्यांनी मला. आणि मग मला ते सगळं यायला लागलं, हुशार झालो मी. आणि मग त्यांनी इंग्रजीत शिव्या पण शिकवल्या मला, काय बोलायचं.
तर त्याच्या अगोदरचं कसं असायचं की तुम्हाला मुंबईकरांना वाईट वाटू देऊ नका, पण मी तुम्हाला सांगतो, don't feel bad, कारण खेड्यातला मनुष्य आहे की समजा आता जे कॉन्व्हेंटचे लोक आहेत त्यांना वगळून ज्याला इंग्रजी बोलायचं, समजा तुझं नाव काय, आधी आपण आपल्या मनात म्हणतो तुझं नाव काय, what is your name, म्हणजे आधी मराठीत मग इंग्रजीत. त्याचं म्हणजे कुठं क्रियापद लावावं काय लावावं आपला काही येत नाही, मला माहीत नाही, कसं म्हणतो आपण, मला माहीत नाही, I don't know. पण हे मुंबईत चालत नाही. हे जे काही आपण सगळे महाराष्ट्रातली महाराष्ट्रीयन मंडळीला चालू शकतं, पण सो कॉल्ड इंग्रज जे मुंबईत बसले त्यांना हे नाही चालत. आजही इंग्रज मुंबईत आहेत, सोडलेलं नाही त्यांनी. आणि मग या इंग्रजांना कसं बोलायचं असतं, I don't know, म्हणजे इथं थोडं हलायचं, इथं थोडं हलायचं, आणि I don't know. म्हणजे असं म्हटलं की त्या डोंटचं काही कळत नाही आपल्याला, काय डोंटचं डोंटचं आहे माहीत नाही, पण म्हणायचं असं. आणि कुठलंही प्रोनाऊन्सिएशन जेव्हा न तुम्हाला कळत नसताना ते बोललं की तो माणूस चांगला. इंग्रजाचं का ऐकतो आपण आजपर्यंत, कारण त्यांची भाषा आपल्याला आजही कळत नाही, म्हणून ऐकतो. ते मी ते शिकलो कधी, 39व्या वर्षी. काय स्वप्न होतं माझं, मला प्रोनाऊन्सिएशन चांगले आले पाहिजे, भाषा नाही, प्रोनाऊन्सिएशन आले पाहिजे. मी शिकलो. मग या बघ आले कोणी, what idiot nonsense अशा शिवाय द्यायचो मी. कुणी संप बिंप केलाच नाही, खुश होऊन काम करायचं. एका दिवशी कुलकर्णी सर आले, म्हणलं काय कुणी संपच करत नाही, मी तर खूप इडियट नॉनसेन्स आहे. आणि त्या शिव्या समजेपर्यंत ते निघून गेले असतात मला, ते कळतच नाही त्यांना काय बोलला. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला भांडण करायचंय, कुलकर्णी साहेबांकडून मी काय शिकलो, तेव्हा आपल्या मातृभाषेत भांडण करू नका पुढच्या बरोबर, दुसरी एक भाषा शिका आणि त्या भाषेत भांडण करा. त्याला कळतच नाही आपण काय भांडतो, आपण यशस्वी होऊन जातो. तर असं हे बाराखडीचं स्वप्न. पण त्याच्या पुढचे असे काही स्वप्न असतात माणसाचे की ते तुम्ही बघितले पाहिजे. काय डॉक्टर व्हायचं स्वप्न, अहो पण डॉक्टर व्हायचंय त्याच्यासाठी अभ्यास करावा लागतो. मग आता डॉक्टर व्हायचं स्वप्न जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितलं की आपल्यावर कर्ज झाले म्हणले तात्याराव आता 3000 रुपये. त्या काळात 1974ला 3000 रुपये कर्ज म्हणजे आताचं 3 कोटीच.
मग कुठून द्यायचे पैसे? आता शिकू नको तू, तू आता घरी बस. मग मी गेलो कॉलेजला आणि गेल्यानंतर विचारलं गुरुजींना, सरांना की सर मला शिकायचं आहे, मला महिन्याला 30 रुपये लागणार आहेत, गोळा कसे करायचे? त्यांनी सांगितलं उद्या ये. काळे म्हणून सर होते. उद्या गेलो, ते म्हणले काम करशील का? म्हणलं काही सांगाल ते, फक्त काम सांगा तुम्ही. मग आले, हे आपण नवीन कॉलेज काढतोय, तिथे आपण हे 200 झाडं लावलेत, इथे एक विहीर आहे अर्धा किलोमीटर, 50 घागरी पाणी रोज दे म्हणे त्या झाडांना. म्हणलं हो, कमवा आणि शिका. ते 30 रुपये त्याने द्यायचे, पण मी स्वप्न काय पाहिलं, मेडिकलला जायचं. स्वप्न पाहिलं की अडचणी निर्माण होतात. त्यांनी मेडिकलची बॅच तयार केली त्या वैद्यनाथ कॉलेजने. माझ्यापेक्षा जास्त कमी मार्क असणारे लोक बॅचमध्ये घेतले की हे मेडिकलला यांना स्पेशल कोचिंग, स्पेशल पुस्तकं. माझे मार्क जास्त असूनही प्रोनाऊन्सिएशन चांगले नाहीत, म्हणजे गावरान मनुष्य म्हणून त्या बॅचमध्ये घेतलं नाही.